मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये 501 ते 600पर्यंत प्रश्न पाहणार आहोत. याआधी ज्यांनी कोणी आपले आधीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ पाहून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आज आपण 1000 प्रश्नांचं टार्गेटमधील 501पासून ते 600पर्यंत प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न बघा, भारतरत्न व पद्म पुरस्काराची स्थापना केव्हा झाली? भारतरत्न आणि पद्म पुरस्काराची स्थापना 1954 या साली झालेली आहे. आणि ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना केव्हा झाली? तर ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना 1965 रोजी झालेली आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराची स्थापना केव्हा झाली? दादासाहेब फाळके पुरस्काराची स्थापना 1969 या साली झालेली आहे. सध्या किती राज्यात विधान परिषदा अस्तित्वात आहेत? तर सध्या 6 राज्यात विधान परिषदा अस्तित्वात आहेत. 2023मध्ये कोणत्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला? 2023मध्ये आम आदमी पार्टी म्हणजेच AAP या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालेला आहे. G20 शिखर परिषदेची स्थापना केव्हा झाली? तर G20 शिखर परिषदेची स्थापना जी होती ती 1999 या साली झाली आणि बर्लिन, जर्मनी या ठिकाणी. 2023मध्ये G20 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर मित्रांनो, G20 शिखर परिषदेचे अध्यक्षपद हे आपल्या भारत देशाकडे होते. 2024मध्ये G20 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे असेल? म्हणजे चालू 2024 वर्षी G20 शिखर परिषदेचे अध्यक्षपद या ब्राझील या देशाकडे असेल. आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना इंटरपोलची स्थापना केव्हा झाली? तर इंटरपोलची स्थापना झालेली आहे 1923मध्ये आणि ती ऑस्ट्रियामध्ये झालेली आहे. सार्क या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर सार्कचे मुख्यालय आहे काठमांडू या ठिकाणी. काठमांडू ठिकाणी तर नेपाळमध्ये. तर नेपाळची राजधानी पण काठमांडूच आहे. सायमन कमिशन भारतात केव्हा आले? तर सायमन कमिशन भारतात 1928 साली आले. भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सध्या 2023 लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? तर 543 इतकी, म्हणजे 2023मध्ये 543 लोकसभेची सदस्य संख्या होती. जास्तीत जास्त लोकसभेची सदस्य संख्या किती असू शकते? तर पहा, जास्तीत जास्त म्हटलं तर 550 म्हणजेच 550 इतकी, 550 इतकी सदस्य संख्या असू शकते. ओपेक ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ओपेक ही संस्था खनिज तेल या क्षेत्राशी संबंधित आहे.
भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य कोणते? तर भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य आहे अरुणाचल प्रदेश. या ठिकाणी भारतात म्हणजे सूर्योदय पहिल्यांदा भारतात अरुणाचल प्रदेश या राज्यात होतो. निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? तर निष्काम कर्ममठ ही संस्था महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी उभारलेली आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात जहालवादी व मवाळवादी यांच्यात फूट पडली? तर सुरत अधिवेशनामध्ये 1907 साली झालेलं होतं. सुरत अधिवेशनामध्ये जहालवादी आणि मवाळवादी यांच्यात फूट पडलेली होती. सोनेरी क्रांती ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित क्रांती आहे? तर सोनेरी क्रांती जी आहे ती फळं उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. समान नागरी कायदा याबाबत राज्यघटनेच्या कोणत्या कलमांमध्ये उल्लेख केलेला आहे? तर समान नागरी कायद्याचा उल्लेख कलम 44 मध्ये केलेला आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे गीत कोणी लिहिले आहे? तर हे गीत लिहिलेलं आहे विठ्ठल वाघ यांनी. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर टिपेश्वर अभयारण्य जे आहे ते यवतमाळ या जिल्ह्यात आहे. कापूस पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? तर कापूस पिकासाठी रेगूर मृदा ही उपयुक्त असते, तिलाच म्हणतात काळी कसदार मृदा. सध्या 2023 अनुक्रमे किती राज्य व किती केंद्रशासित प्रदेश अस्तित्वात आहे? तर 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश इतके अस्तित्वात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक आहेत लॉर्ड रिपन. भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर स्वामीनाथन, MS Swaminathan यांना ओळखले जाते. आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून वसंतराव नाईक यांना संबोधले जाते. महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची जी स्थापना होती ती धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना केली. गेटवे ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या कोणत्या राज्याच्या आगमनानिमित्त करण्यात आली? तर जॉर्ज पाचवा म्हणजे जॉर्ज पंचम याच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडियाची उभारणी करण्यात आली. पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश लोकशाही विकेंद्रीकरण हा उद्देश आहे. महाराष्ट्रात पंचायत राजची अंमलबजावणी केव्हा झाली? तर महाराष्ट्रात पंचायत राजची अंमलबजावणी जी होती ती 1 मे 1962 या साली झाली होती. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर लिऑन म्हणजेच फ्रान्समध्ये याचे मुख्यालय आहे.
चाइल्ड हेल्पलाईन संपर्क क्रमांक कोणता आहे? तर चाइल्ड हेल्पलाईन संपर्क क्रमांक 1098 म्हणजेच 1098 हा चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे. स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक कोठे आहे? तर स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले? तर महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन येरवडा जेल हे आहे पुण्यात, या जेलपासून सुरुवात करण्यात आलं होतं. भारतीय रुपयाचे चलन चिन्ह हे कोणी डिझाईन केले आहे? तर भारतीय रुपयाचे चलन चिन्ह जे आहे ते उदय कुमार यांनी डिझाईन केलेले आहे. भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणजेच पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? तर जयपूर या शहराला पिंक सिटी म्हणून ओळखले जाते आणि जयपूर हे शहर राजस्थान या राज्यात आहे. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले परदेशी व्यक्ती कोण? तर खान अब्दुल गफार खान हे परदेशी व्यक्ती भारतरत्न पुरस्कार मिळवणारे आहेत. 2024मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे होणार आहे? तर 2024मध्ये हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर 2024मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे ती पॅरिस म्हणजे पॅरिस येथे फ्रान्समध्ये, तर येथे या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. भारतात राष्ट्रीय बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन हा साजरा केला जातो. सर्वाधिक खोल असणारी मरियाना गर्ता कोणत्या महासागरात आहे? तर सर्वात खोल असणारी मरियाना गर्ता जी आहे ती पॅसिफिक महासागरात आहे. भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर भारताची पूर्व पश्चिम लांबी जी आहे ती 2933 किलोमीटर इतकी आहे. भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? दक्षिण उत्तर लांबी तर 3214 किलोमीटर इतकी भारताची दक्षिण उत्तर लांबी आहे. सेकंदाच्या अब्जावधी भागाला काय म्हणतात? तर सेकंदाच्या अब्जावधी भागाला नॅनो सेकंद असे नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी कोणत्या साली केली? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर 1664 आणि 1670 या साली सुरतेवर स्वारी केली होती. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती फूट आहे? आता उंची बघा 1646 ही मीटरमध्ये आहे आणि आता बघा 5400 फूट इतकी कळसुबाई शिखराची उंची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी कोणता इंग्रज वकील उपस्थित होता? तर हेनरी ऑक्झिडन हा इंग्रज वकील उपस्थित होता. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे व्यक्ती कोण? तर वसंतराव नाईक जे होते ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर राहणारे सर्वाधिक काळ हे राहणारे व्यक्ती होते. भारताने कोणत्या देशाच्या संविधानावरून घटनादुरुस्तीची पद्धत स्वीकारली आहे? तर दक्षिण आफ्रिका या देशाच्या संविधानावरून घटनादुरुस्तीची पद्धत स्वीकारलेली आहे. भारताने कोणत्या देशाचे संविधानावरून मूलभूत हक्क स्वीकारलेले आहेत? तर अमेरिका या देशाच्या संविधानावरून मूलभूत हक्क स्वीकारलेले आहेत. भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांची नेमणूक कोण करतात? तर भारताचे राष्ट्रपती जे आहेत ते भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल यांची नेमणूक करत असतात. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? तर सत्यमेव जयते हे घोषवाक्य मदन मोहन मालवीय यांनी लोकप्रिय केलेले आहे. जैन धर्मातील पहिले तीर्थकार कोण होते? तर ऋषभदेव जे होते ते जैन धर्मातील पहिले तीर्थकार होते. युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचे अधिकार भारतीय न्यायाधीशांना कोणत्या कायद्याने प्राप्त झाले? तर इल्बर्ट बिल या कायद्यामुळे आपण युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचे अधिकार जे आहेत ते भारतीयांना प्राप्त झालेले आहेत. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणी सुरू केले? तर जेम्स ऑगस्ट हिकी यांनी भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केलेले आहे. कोणत्या शहराला इंद्राची नगरी म्हणून ओळखले जाते? तर अमरावती या शहराला इंद्राची नगरी म्हणून ओळखले जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केलेली आहे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आचार्य कृपलानी हे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर सी राजगोपालाचारी यांची स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्ती झालेली आहे. Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? तर दादाभाई नौरोजी यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. भारतातील राष्ट्रीय सभेचे संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सर एलन ह्यूम यांना राष्ट्रीय सभेचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. पहिले महायुद्ध कोणत्या कालावधीत झाले? तर पहिले महायुद्ध जे होते ते 1914 ते 1918 या साली झालेले आहे. 1936 सालच्या फैजपूर येथील राष्ट्रसभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित नेहरू हे या सभेचे अध्यक्ष होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंतांचे कोणते काम होते? तर परराज्याशी संबंध ठेवणे हे सुमंतांचे काम होते. छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये राजनीतीवर कोणता ग्रंथ लिहिला? तर छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये राजनीतीवर बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे.
रॉबर्ट क्लाइव्हने 1765मध्ये कोणत्या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? तर बंगाल या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली होती. विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला होता. 1942 साली सातारा जिल्ह्यात प्रतिसरकार पत्री सरकारची स्थापना कोणी केली? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकारची स्थापना केली होती. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर महात्मा गांधीजींची ही मूळ संकल्पना आहे. ग्रामपंचायतचे वार्ड घोषित करण्याचा अधिकार कोणास आहे? तर तहसीलदार यांना ग्रामपंचायतचे वार्ड घोषित करण्याचा अधिकार आहे. तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण कार्य करतो? तर तालुका पातळीवर तहसीलदार हा प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असतो. पोलीस पाटलाची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर उपजिल्हाधिकारी म्हणजे प्रांताधिकारी यांना पोलीस पाटलाची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत. हंगामी पोलीस पाटलाची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर तहसीलदार यांना हे अधिकार आहेत. 9 ग्रामपंचायत सदस्य असलेल्या गावाची लोकसंख्या किती असते? तर 9 ग्रामपंचायतचे सदस्य असतील तर 1501 ते 3000पर्यंत त्या गावची लोकसंख्या पाहिजे. कोणता दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो? तर 24 एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. महापौर आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर महापौर आपला राजीनामा विभागीय आयुक्तांकडे सादर करत असतात. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा सचिव असतो. जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री हे अध्यक्ष असतात. आंतरराष्ट्रीय वाररेषा संबंधित रेखावृत्त कोणते? तर 180 अंश म्हणजे 180 डिग्री रेखावृत्त हे संबंधित आहे. आशिया खंडात कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली? तर जपान या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली होती. हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर हिमालय हा वळी पर्वत म्हणून ओळखला जातो. सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक असते? तर दमट हवामान पाहिजे सुती कापड उद्योगासाठी. पिनकोडमधील पहिला अंक काय दर्शवतो? तर प्रादेशिक विभाग हा पिनकोडमधील पहिला अंक दर्शवत असतो. भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर 21 जून हा भारतातील सर्वात मोठा दिवस आहे. कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1998 या साली कोकण रेल्वेची सुरुवात झाली. सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर सूर्यमालेतील सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे बुध. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी कोठे आहे? तर यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे या ठिकाणी आहे. भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वाधिक असणारे राज्य कोणते? तर साक्षरतेचे सर्वात जास्त प्रमाण केरळ या राज्यात आहे. पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प अकोला या जिल्ह्यात आहे. पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर पोंगल तामिळनाडू या राज्यात साजरा केला जातो. एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला कोण? तर अरुणिमा सिन्हा या एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या भारतीय विकलांग महिला आहेत. चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर चित्रकूट हा धबधबा इंद्रावती या नदीवर आहे. संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या शहरात आहे. खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? तर खेडेगावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे कार्य पोलीस पाटील करत असतो. सरपंच होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर 21 वर्ष इतके सरपंच पदासाठी किमान वय असावे लागते. जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा कार्यकाळ हा 2.5 वर्षाचा असतो. पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण जे आहे ते मध्य प्रदेश या राज्यात आहे. धुवांधार धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर धुवांधार धबधबा जो आहे तो नर्मदा या नदीवर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले 600 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. 500 प्रश्न 5 व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिल्यांदाच चॅनलवर टाकलेले आहेत. ज्यांनी कोणी व्हिडिओ तो बघितलेले नसतील त्यांनी ते 500 प्रश्न पाहून घ्या. आजचे 100 प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अजून आपण 400 प्रश्न आपले बाकी आहेत, ते 400 प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. तर जे कोणी नवीन असतील चॅनलवर तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.